हं? मी तर नेहमी एक वाक्य म्हणते की आयुष्यात आव्हानं आहेत, संकट आहेत, म्हणून जगण्यात मजा आहे. नसती तर किती रटाळ झालं असतं ना. चॅलेंजेस आहेत ना, परीक्षा आहे, अभ्यास करायचा आहे, परत पुढच्या वर्षी पास व्हायचं आहे, अभ्यास करायचा आहे, नोकरी शोधायची, लग्न करायचं आहे, पोरगी पाहिजे, त्याच्यानंतर मुलं बाळ, नंतर पुढच्या जबाबदाऱ्या, आणि सगळं छान दे रे हरी खाटल्यावर मिळालं असतं तर काय मजा होती का हो जगण्यात? सांगा ना मला. अजिबातच नाही. हा, नको ते उद्योग सुचतात. तर तुमचं हे जडणघडणीचं वय आहे, ऐकत चला, स्वाहा करत चला. पण अलीकडे काय झालंय की सुनाना हर कोई चाहता है, सुनना कोई नहीं चाहता. मला खूप भारी वाटते, तुम्ही ऐकायला आलात मला. सुनाना हर कोई चाहता है, सुनना कोई नहीं चाहता. माझा ऐक, माझ्या हातात माईक, माझाच ऐक, असं काहीतरी सूत्र झालंय. तर आपण आज सावित्रीबाईंचा सगळा प्रवास उलगडून घेणार आहोत, सावित्रीबाईंचा प्रवास जाणून घेणार आहोत. आपण कोणत्या विद्यापीठात शिकतो? मला मला इतका आनंद वाटला असताना तिथे सावित्रीबाईंचा पण फोटो असता तर, कारण आजचा विषय पण तो होता आणि आपल्या विद्यापीठाचं नावही सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ असं आहे. हां, असो. तर सावित्रीबाईंना माझ्या कवितेतून, शब्दातून मी अभिवादन करेन. माझ्या कवितेतून, कवितेचं शीर्षक आहे सावित्री तू होतीस म्हणूनच. सावित्री तू होतीस म्हणूनच. सावित्री तू होतीस म्हणूनच स्त्रीची चूल आणि मूल ही चौकट मोडली. सावित्री तू होतीस म्हणूनच. सावित्री तू होतीस म्हणूनच प्रथांची ही प्रेत तू जमिनीत गाडलीस. सावित्री तू होतीस म्हणूनच. सावित्री तू होतीस म्हणूनच स्त्रीनं प्रत्येक लढाई आजपर्यंत जिंकली. आणि सावित्री तू होतीस म्हणूनच शिक्षणाची दार खुली झाली आणि आज दगडांची ही फुलं झाली आणि आज दगडांची ही फुलं झाली. दगडच होतो की आपण, पण फरक होतो आपण कोणत्या निर्णय प्रक्रियेत आपली भूमिका पण कधी विचारलं जात होतं? अजिबात नाही. तर सावित्री तू होतीस म्हणूनच शिक्षणाची दारं खुली झाली आणि आज दगडांची ही फुलं झाली. सावित्री किती आणि काय ती रूप वर्णावी तुझी, सावित्री किती आणि काय ती रूप वर्णावी तुझी, तू असशी अनंतात पण हृदयांतरी प्रतिमा तुझी. सावित्री तू दिसतेस मला, सावित्री तू दिसतेस मला माझ्या मनाच्या नभात. सावित्री तू भासतेस मला एक मंगल प्रभात. सावित्री तूच दामिनी, सावित्री तूच दामिनी, तूच स्वामिनी, तूच कांतान, तूच मानिनी माऊली, तूच पण कधी वाघिणी, पारतंत्र्यातील स्वातंत्र्यवादिनी, पारतंत्र्यातील स्वातंत्र्यवादिनी. सावित्रीबाईंना अभिवादन करते आणि माझ्या विषयाला सुरुवात करते. मी तुम्हाला गोष्टच सांगणार आहे. गोष्ट आपल्याला लहानपणापासून आवडते. आता मी काही शब्द उच्चारणार आणि पुढचे शब्द तुम्ही उच्चारणार, पुढच्या अर्ध्या ओळी तुम्ही उच्चारणार आहात. अजिबात कुठला संकोच शरम न बाळगता तुम्ही छोटी छोटी बाळं आहात असं समजा. आणि मी